स्टार नाईन मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पोहोचलो आहे बेला जेजुरी या महामार्गावरती. तर साधारणपणे मला वाटतंय अं, गायकवाड आणि सालकर वस्तीच्या जनक असणारा हा लगत असणारा हा टर्न आहे. तर अतिशय धोकादायक हा टर्न आहे आणि ह्या टर्नवरती आतापर्यंत मला वाटतं चार पाच अपघात झालेले आहेत असे. आणि अं, पाहत आपण पाहू शकता हा डायरेक्ट असणारा टर्न आहे. या टर्नवरती गाडीचा ताबा सुटतो, अं, गाडी घाईघाई कंट्रोल होत नाही आणि ह्या अशा अं, धोकादायक टर्नमुळे साधारणपणे रात्रीची अशी एक घटना झालेली आहे. पहा, आपण पाहू शकता ही गाडी आहे राजगुरू नगरची गाडी आहे ही आणि राजगुरू नगरची गाडी ही अं, शेतकरीच्या शेतातून मकाची कणसं वाहून नेत असताना यामध्ये अनेक मजूर भरले होते. मका मकाने गच्च भरलेला टेम्पो होता आणि टेम्पो अक्षरशः अं, से पाहू शकताय चक्काचूर झालेला आहे. आणि हा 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 टेम्पो या असणाऱ्या अं, खड्ड्यामध्ये आपण पाहू शकता एवढ्या मोठ्या खड्ड्यामध्ये एवढ्या मोठ्या खड्ड्या खड्ड्यामध्ये हा टेम्पो गेलेला आहे. आपण पाहू शकता अतिशय साधारणपणे अं, एक पंधरा फुटाच्या वीस फुटाच्या ख- खड्ड्यामध्ये भीषण असा अपघात झालेला आहे. तर जे अपघात होत असताना या ठिकाणी जे अं, नागरिक होते त्या आपल्या स्वतःच्या पा प्राणाची पानाची बाजी लावून ज्यांनी त्या महिलांना जीवदान देण्याचं काम केलेलं आहे. तर अं, नमस्ते.
नमस्ते.
बरं, काय आपलं नाव आहे?
राजेंद्र मोहन दळवी.
राजेंद्र बबन दळवी.
दळवी.
काय घटना झाली बरं इथं?
अं, गाडी पंचतळ्या साईडने आली, तिकडून फुल स्पीडने गाडी होती.
हा.
त्या ग- गतिरोधक त्याला ड्रायव्हरला गाडी कंट्रोल नाही झाली.
बर.
ती गाडी जशी तिकडून आली त्या ड्रायव्हरचं संतुलन सुटलं आणि गाडी डायरेक्ट येऊन खड्ड्यामध्ये पडली. त्या खड्ड्यामध्ये ज्यावेळेस गाडी पडली त्यावेळेस त्या गा- गाडीमध्ये अं, नऊ महिला होत्या, एक ड्रायव्हर होता.
बर.
तर आम्ही शेजारी बसलेलो असल्यामुळे आम्ही लगेच आलो आणि त्या महिलांना आम्ही सुखरूप बाहेर काढलं, ड्रायव्हरला सुखरूप बाहेर काढलं.
किती महिला होत्या?
नऊ महिला होत्या. एका महिलेला जास्त दुखापत झाली, तिला पण दवाखान्यात नेण्याचे अँब्युलन्स बोलून दवाखान्यात पोच केलं. हा, आणि त्यांच्या शेटला फोन करून त्यांना बोलून घेतले, ते पण आले, ते पण बाकीच्या महिलांना दवाखान्यात घेऊन गेले.
पोच केलेला आहे. साधारणपणे किती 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 मजूर होते या गाडीमध्ये?
अं, नऊ महिला होत्या आणि एक
हा.
आणि एक ड्रायव्हर.
ड्रायव्हर होता.
बर. तुम्ही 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 पाहिली घटना?
हो हो, आम्ही संगच होतो, इथं बसलेलो होतो आम्ही.
हा हा.
तिथं नऊ महिला आणि एक ड्रायव्हर होता.
आम्ही स्वतः आहे ना इथून जाऊन त्यांना आहे ना एक एक करून वर, त्यांची फक्त मुंगकीत दिसत होती इथून वर. आम्ही ते कंस काढून साईडला त्यांना तिकून त्या बाजूने बाहेर काढले. आणि असं आहे ना इथं एक दिवस आड दिवसा घडतंय.
घडतंय.
घडतंय घडतंय.
हो, दिवस आड दिवसा घडतंय.
हे कमी हे म्हणजे पाचशे सहावी वेळ आहे.
त्याच्या आदल्या दिवशी.
हा, ही ह्याच ठिकाणी.
पाचवी सहावी वेळ आहे. हा, तर आपण हा टर्न जो पाहिला होता अतिशय धोकादायक टर्न आहे आणि हे नागरिक या ठिकाणचे रहिवासी ते सांगतात का अं, हा टर्न जो आहे धोकादायक आहे. पाच सहा गाड्या या खड्ड्यामध्ये गेलेल्या आहे, आपण पाहू शकता. म्हणजे अं, किती निष्काळजीपणा आहे अं, गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरचा पण हा निष्काळजीपणा दिसतोय. आणि इथं असणाऱ्या टर्नला असणारं जे धो- धोकादायक टर्न आणि गटर पण पाहत आहे आपण, मोठं गटर आहे. आतापर्यंत या गटरात बऱ्याचशा गाड्या बऱ्याचशा गाड्या गेलेल्या आहेत असं या नागरिकांचं म्हणणं आहे.
बऱ्याचशा गाड्या गेल्या.
तर अं, जाणून घेऊया दुसरे नागरिक या ठिकाणी आहेत. या या ठिकाणी जी घटना झाली या घटनेमध्ये
कालचा जो हा प्रसंग आहे हा मका व्यापारी अ, काळूचे खेड तालुक्यातले मका व्यापारी होते, त्यांच्या या माल काढण्यासाठी नेलेल्या महिला या गाडी ड्रायव्हरचा थोडक्यात म्हणजे मका व्यापाऱ्यांनी अ, माल काढला आणि घरी जात असताना त्या महिलांवर अ, जवळपास काळाचा घाला घातल्यासारखं थोडं त्यांचं नशीब चांगलं म्हणून त्या वाचल्या. या टर्नला जवळपास कायमच घटना होतात. अ, पुन्हा बेला जेजुरी महामार्गावरील पूल आहे तो सुद्धा धोकादायक आहे. त्या ठिकाणी खड्डे वगैरे पडलेले आहेत. पाठीमागे पूर आला त्याच्यावरती सहा सात फूट पुलावरून पाणी पण गेले. परंतु हे पीडब्ल्यू डी विभागाला कधी जाग येईल हे सांगता येत नाही, कारण हे टर्न कधी अ, टर्नचे जे आहे हे टर्न कधी सरळ होतील. या रस्त्यावरती कायम अ, लहान मुलं, शाळकरी मुलं वगैरे किंवा वयोवृद्ध म- म- माणसं वगैरे असतात. तर या अ, या विभाग या भागामध्ये वर्दळ खूप असते आणि पीडब्ल्यू डी विभाग कधी या ठिकाणी जाग येईल हे सांग अ, येईल की नाही हे सांगता येत नाही. आज जवळपास दोन तीन वर्ष झाले या ठिकाणी या रस्त्याला भरपूर असे मृत्यू अ, झालेले आहे आणि या ठिकाणी जवळजवळ पंधरा फूट खोल असा अ, खोल खड्ड्यात हा टेम्पो गेलेला आहे. याच्यात अ, मका होती, महिला पूर्णपणे अ, त्या मकाच्या ढिगाऱ्यामध्ये गाडल्या गेल्या. त्या ठिक या ठिकाणचे तरुण मित्रमंडळ असतील सालकरमाळा गायकवाड वस्तीतील यांनी ते सहकार्य केलं आणि त्या सर्व महिलांना या ठिकाणी अँब्युलन्स बोलवून अ, दवाखान्यात उपचारासाठी पाठवलं. मुक्का मार लागलेला आहे कोणाला काय कोणाला काय. त्या ठिकाणी मका व्यापारी आले, त्या ठिकाणी त्यांचा माल पण नेला. परंतु यापुढे अशा काही घटना न होऊ नये म्हणून ते गतिरोधकची उंची कमी झालेली आहे आणि अ, रस्त्याचं जे काम आहे ते अधिकृत चांगले झालेले आहे, परंतु अ, अ, जे आहे ना अ, गतिरोधक त्यांची उंची कमी झाल्यामुळे जे स्पीडमध्ये गाड्या येतात ते डायरेक्ट ह्या खड्ड्यात जातात. अनेक लोकांचे जीव गमावला गमावावे लागतील असं वाटतंय. तर या ठिकाणी पीडब्ल्यू डी विभागाने पुलाचं काम सुद्धा लवकरात लवकर चालू करावं. पाठीमागे आठ दिवस पूल अ, वाहतुकीला ठप्प केलेला होता. तर असा कधी पीडब्ल्यू डी विभाग ज्यावेळेस अ, अशी काही घटना होईल त्यावेळेस जाग येईल का असा अ, असं वाटायला लागले. मग हे कधी होईल, चांगला पूल नवीन पूल कधी चालू होईल? शेजारी शेतकऱ्यांच्या काही जमिनी जात आहेत, त्यांचं काहीतरी मला असं वाटतं त्यांनी स्टे घेतलेला आहे पुलावरती, परंतु हे लवकरात लवकर शासनाने निर्णय घेऊन तो पूल चालू केला पाहिजे. आणि हे जे टर्न आहेत पिंपळे वस्ती आणि हा टर्न इथं जवळपास पंधरा आठ दिवसाला दोन तीन घटना असतात, ऍक्सिडेंट वगैरे असतात भरपूर. काही गाडी कंट्रोल नाही झाली तर डायरेक्ट खड्ड्यात जाते. पिंपळे वस्तीचा यस कॉर्नर आणि हे एक धोकादायक वळण आहे, हे लवकरात लवकर शासनाने अ, व्यवस्थित केलं पाहिजे.
तर अ, अशा पद्धतीने हा असणारा धोकादायक तर आहे आणि अ, जे जे या रोडने जे अ, मालवाहू ट्रक आहे किंवा अ, शेतावरती कामाला नेणाऱ्या मजूर आहेत, त्यांनी एक दक्षता ठेवा, आपला ड्रायव्हर सुरक्षित पाहिजे. आणि अ, वेळेच्या आधी, अंधार पडायच्या आधी साधारणपणे गाडी रात्री साडेआठच्या सुमारात गेलेली आहे आणि अशी मजुरांना घेऊन गे- जाणारी गाडी लवकरात लवकर अ, घरी पोचली पाहिजे, ही पण काळजी घेतली पाहिजे.